1952 ते सर्वसाधारणपणे 1977 या इतक्या प्रदीर्घ काळामध्ये या देशावर एकछत्री अंमल होता तो काँग्रेसचा, केंद्रात तसा तो राज्यातही. या काळात जवळपास 78 विधानसभांच्या निवडणुका झाल्या आणि त्यातल्या 90% निवडणुका या काँग्रेसनी म्हणजेच सत्तारूढ पक्षांनी जिंकल्या. म्हणजेच एक प्रकारे सत्तारूढ पक्ष आणि जनता यांच्यामधल्या हनीमूनचा काळ जर तो कुठला असेल तर तो हा होता. संपूर्ण देशाला व्यापून टाकणारं असं नेतृत्व 1965पर्यंत होतं आणि ते म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूंचं. आणि त्यानंतर जर कोणाचं नेतृत्व असेल तर ते इंदिराजींचं. असे जरी एक मोठे दिग्गज नेते जरी केंद्र पातळीवर असले तरी काँग्रेसमध्ये राज्या राज्यात विपुल प्रमाणात खूप उंच मोठी अशी माणसं होती. उत्तर प्रदेशामध्ये गोविंद वल्लभ पंत, बिहारमध्ये श्रीकृष्ण सिंग, मध्य प्रदेशामध्ये रवी शंकर शुक्ल, तर पश्चिम बंगालमध्ये BC रे आणि मुंबईत मोरारजीभाई देसाई. या सगळ्यांनी काँग्रेसला आपापल्या परीनं अत्यंत सशक्त आणि सक्षम बनवलं. अर्थात पुढे काही राज्यातून काँग्रेस विरोधी स्वर यशस्वी व्हायला लागले. जसं केरळमध्ये नंबुद्रीपाद यांनी आपली सत्ता आणली, तमिळनाडूत अण्णादुरैंनी आणि उत्तर प्रदेशामध्ये लोहियांचा बोलबाला वाढला तोही याच काळात. 1957 साली <clears throat> स्वतंत्र भारताच्या दुसऱ्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकात काँग्रेसला प्रचंड यश मिळालं. पण या निवडणुकीतलं सर्वात मोठं वैशिष्ट्य काय असेल तर काँग्रेसचं हे घवघवीत यश नाही, तर वाढलेला मतदानाचा टक्का. तब्बल 10% मतदान वाढलं आणि 52च्या 47 वरून यावेळी भारतीय जनतेनं 57% मतदान नोंदवलं. 494 पैकी 371 जागा काँग्रेसला मिळाल्या आणि त्यांच्या मतदानाचा टक्का 45% 47.5% इतका वाढला. आणि विरोधी पक्ष पुन्हा एकदा अपयशाच्या गर्तेत गेले. कम्युनिस्ट पक्षाला 27 जागा आणि प्रजा समाजवादी पक्षाला 12 जागा. जनसंघाची मतदानाची टक्केवारी तर वाढली, 3 वरून 6% पोहोचले, पण मिळालेल्या जागा 3 वरून 4. प्रजा समाजवादी पक्षामध्ये त्यावेळचे कम्युनिस्ट पक्ष, त्याच्यानंतर समाजवादी पक्ष आणि प्रजा समाजवादी पक्ष, किसान मजदूर पक्ष हे सगळे एकत्र आले होते आणि एक प्रकारे काँग्रेस विरोधातली पहिली एक बिगर काँग्रेसी आघाडी जर कधी जमून आली असेल तर ती 57च्या निवडणुकीत. अर्थात त्यांना जागा खूप कमी मिळाल्या, म्हणजे 12, आणि मतं देखील फारशी लक्षणीय नव्हती, 10%. पण काँग्रेसच्या विरोधातली आघाडी उभं राहू शकते हा एक विश्वास विरोधी पक्षांना याच काळात मिळाला. पण या निवडणुकीत लक्षात राहिलं ते एक नाव, ते म्हणजे 1957 साली बलरामपूर इथं उदयाला आलेला भारतीय राजकारणातला एक अपूर्व सितारा, त्याचं नाव होतं अटल बिहारी वाजपेयी. या निवडणुकीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे केरळात आलेली डाव्यांची सत्ता. 1957च्या निवडणुकीच्या वेळी भारतीय स्वातंत्र्याला साधारणतः 10 वर्ष पूर्ण झालेली होती आणि कल्पनारम्यता, स्वप्नरम्यता ही काहीशी दूर होऊन, विस्विसित होऊन एक भीषण वास्तवाची जाणीव इथल्या समाजाला येत होती आणि त्यातून एक निराशेचा आणि बंडखोरीचा स्वर आपल्याकडे पेटत होता. 57 साली आलेला गुरुदत्तचा प्यासा हे त्याचंच निदर्शक आहे. साहिरच्या आर्त ओळी आमच्या भावनांना हात घालत होत्या आणि तो जळजळीत प्रश्न विचारत होता, जिन्हे नाज है हिंद पर वो कहाँ है, कहाँ है. ह्याच्या पुढे जाऊन त्याचे प्रश्न इथल्या भेदक व्यवस्थेला आर पार चिरून टाकत होते. जला दो इसे फूक डालो ये दुनिया. शोषणाधारित व्यवस्थेला ठाम नकार कसा द्यावा हे साहिरचे शब्द इथल्या जनतेला शिकवत होते. पण त्या काळातल्या समाज व्यवस्थेचं चित्रीकरण अचूकपणे जर कोणी केलं असेल ना, तर ते मेहबूब खानच्या 57 साली आलेल्या मदर इंडियाने. मदर इंडिया चित्रपट म्हणजे त्यावेळच्या भारतातल्या कृषीप्रधान व्यवस्थेचं एक प्रकारे भेदक चित्रीकरणच आहे. त्या काळातली शोषण पद्धती आणि सावकारी पद्धतीवर एक प्रकारे ओरखडा करायचं काम जर कोणी केलं असेल तर ते ह्या चित्रपटानं. बंडखोर वृत्ती त्या काळातल्या नवयुवकांची दिसली ती सुद्धा याच चित्रपटातून. तेच पुढे मतदानात प्रवर्तित झालेलं आपल्याला दिसतं. 1962 साली स्वतंत्र भारताच्या तिसऱ्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुकांची पार्श्वभूमी फार विलक्षण होती. या निवडणुकांच्या आधी शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी Indian Agriculture Research Institute, NAFED अशा आजच्या अत्यंत महत्त्वाच्या संस्थांची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. तसंच भारताच्या संरक्षण सिद्धतेसाठी नाफेडची स्थापना करण्यात आली. त्या काळातली अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सी राजगोपालाचारी यांनी स्वतंत्र पक्षाची स्थापना केली. नेहरूंच्या आर्थिक धोरणाला कडाडून विरोध करत खाजगी उद्योगांना अधिक वाव मिळाला पाहिजे ही आपली मागणी पुढे रेटत त्यांनी विलक्षण लोकप्रियता कमावली. याच काळामध्ये तिसरी पंचवार्षिक योजना लागू झाली आणि महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांची निर्मिती पण झाली. पण निवडणुकीच्या आधी सावट पसरलं होतं ते 1962च्या चीन भारत युद्धाचं. त्याचे पडघम वाजायला लागले होते आणि तेव्हाच निवडणुकीची घोषणा झाली.
1962च्या लोकसभेच्या निवडणुका या स्वातंत्र्यानंतर तब्बल 15 वर्षांनी होत होत्या. काँग्रेसबद्दलची नाराजी वाढत होती, पण त्याला पर्याय काही दिसत नव्हता. या सगळ्याचं प्रतिबिंब निवडणुकीच्या निकालात दिसून आलं. काँग्रेसच्या जागा 10 कमी झाल्या आणि त्यांच्या मतांचा टक्का 2% खाली घसरला. काँग्रेसला या निवडणुकीमध्ये 361 जागा मिळाल्या, पण विरोधी पक्ष तो पहिल्या दोन निवडणुकांइतकाच अत्यंत विस्कळीत होता. भारतीय कम्युनिस्ट पक्षाला 29 जागा, जनसंघाला 14 जागा, प्रजा समाजवादी पक्षाला 12 जागा आणि स्वतंत्र पक्षाला 18 जागा अशी विरोधी पक्षांची अवस्था होती. हां, पण त्यात एक वेगळी किनार होती, ती म्हणजे तमिळनाडूमध्ये द्रविड मुनेत्र कळघम या पक्षाचा उदय झाला होता. या निवडणुकीतलं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या निवडणुका पूर्वीसारख्या 2.5 आणि 3 महिने चालल्या नाहीत, तर निवडणुकांचं अख्खं स्केड्यूल एका आठवड्यात पूर्ण करण्यात आलं. पण निवडणुकीचं खरं आकर्षण निवडणुका चटकन घेण्यात आल्या हे नाही आहे. <laughs> या निवडणुकीत इंदिरा गांधी अशा नावाची एक गुंगी गुडिया लोकांसमोर आली, एक प्रश्नचिन्ह घेऊन. 1962च्या निवडणुकीत जनसंघाला अपेक्षित कामगिरी करता आला नाही, याचं कारण स्वतंत्र पार्टीला मिळालेली मतं असं सार्वत्रिकपणे बोललं गेलं. पण स्वतंत्र पार्टीची सर्वात मोठी आकर्षक गोष्ट काय असेल तर जगातील सर्वात सुंदर स्त्री म्हणून जिचा नावलौकिक होता अशा राणी गायत्री देवी यांची उमेदवारी. त्या प्रचंड मतांनी निवडून आल्या. त्यांच्या इतकी मतांची टक्केवारी आजवर कोणालाच गाठता आलेली नाही. एकूण झालेल्या मतदानापैकी 80% वर मतं एकट्या गायत्री देवींना मिळाली आणि त्या विजयी झाल्या. या निवडणुकीच्या निमित्तानं पुढे आलेली गोष्ट म्हणजे हिंदू महासभा आणि मुस्लिम लीग या दोघांनाही जनतेनं सपशेल नाकारलं होतं. त्यांचा जनमानसावरचा प्रभाव कमी झाल्याचं लक्षण होतं. परंतु काँग्रेसच्या प्रभावाचं काय? <laughs> काँग्रेसचा प्रभाव ओसरला असं म्हणता येणार नाही, पण काँग्रेसमधली नाराजी, पक्षांतर्गत नाराजी दिवसेंदिवस वाढत होती. तशीच लोकांची काँग्रेसवरची नाराजी सुद्धा वाढत होती. बघा ना, त्याचवेळी झालेल्या विधानसभा निवडणुकात गुजरातचे मुख्यमंत्री काटजू आणि म्हैसूरचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष निजलिंगप्पा आणि मध्य प्रदेश आणि गुजरातचे बलवंतराय मेहता या तिघांचाही सपशेल पराभव झाला. कुठेतरी काँग्रेस विरोधाला धार यायला सुरुवात झाली होती.